हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मजेत आहात ना? तर खूप दिवसांनी व्लॉग केला, म्हटलं चला आजच सुरुवात करू. तर पाच वाजता आमच्या इथे गरम पाणी येतं, ते पाणी आधी सुरुवातीला मी भरून घेतले आणि त्यानंतर थोडा वेळ एक पंधरा वीस मिनिटांसाठी मी एक्सरसाइज करते, तर ती तुमच्याशी शेअर केली. कारण डेली रुटीनमध्ये आपल्याला स्वतःसाठी वेळ भेटत नाही, तर सकाळ सकाळी स्वतःसाठी वेळ काढावा आणि थोडीशी एक्सरसाइज करावी, त्यामुळे दिवसभर बॉडी ॲक्टिव्ह राहते. तर हे पहा, एक्सरसाइज झाली, त्यानंतर मी आंघोळ वगैरे करून आले, फ्रेश झाले. आता मी स्वतःचं आवरून घेते. अजून आज सुट्टी आहे, संडे आहे, तर सगळे झोपलेले आहेत. तर लवकर उठलेलंच फायदा असतो की आपल्यासाठी वेळ भेटतो सकाळ सकाळी. आणि संडे आणि सगळ्यांना सुट्टी असेल तर दिवस कसा कामात जातो कळत नाही. त्यासाठी मी प्रत्येक संडे असो सुट्टी असो आपलं रुटीन काही सोडत नाही. मुलं निवांत उठतात. आता सुट्ट्या चालू आहेत, एक्झाम संपली, एप्रिलमध्ये स्कूल सुरू होईल, त्यामुळं त्यांना पण मी खूप मागे लागत नाही उठण्यासाठी, निवांत झोपू देत. कारण एकदा सुरुवात झाली तर तुम्हाला माहीत आहे <laughs> नेहमी की शाळेची एकदा सुरुवात झाली की मुलांना स्वतःसाठी झोपायला अशी निवांतपणा असा भेटतच नाही. एक्झाम, टेस्ट यातच तर कसा वेळ जातो त्यांना कळत नाही आणि एक धाक सुरू असतो मनामध्ये की उठायचं आहे, स्कूलला जायचं आहे. तर आता रिलॅक्स आहेत ते सगळे, झोपले आहेत, त्यांना पण सुट्टी आहे तर ते पण झोपलेत. तर तोपर्यंत मी माझं आवरून घेते आणि होतील तेवढी सुरुवातीला कामं करून घ्यावी म्हटलं. तर आंघोळ झाल्यानंतर मी मेकअप आवरते. तर मेकअपमध्ये जास्त काही नाही, मी लोशन सगळीकडे लावून घेते आणि त्यानंतर नेहमीची आपली पॉन्ड्स पावडर असते ती, वेगळं काहीसुद्धा लावत नाही किंवा वेगळी क्रीम अशी. तर थोडीशी लिपस्टिक लावायची जेणेकरून आपल्यालाही सुंदर वाटतं आणि दिसायलाही छान वाटतं. एकदम लाईट कलरमध्ये मी लिपस्टिकसुद्धा थोडीशी लावून घेते आणि ही रोजची सवय आहे. तर जास्त नाही, लिप बाम लावा, पण स्वतःसाठी छान दिसावं असं वाटतं. तर आपणच आपल्याला आरशामध्ये ॲप्रिशिएट करायचं म्हणून हे सगळं असतं. आणि केस सोडलेली मला अजिबात आवडत नाही, त्यामुळे मला केस सोडले की काम करताना वगैरे मध्ये मध्ये येतात आणि मला ते अनकम्फर्टेबल वाटतं, त्यामुळे मी केस नेहमी बांधूनच ठेवते काम करत असताना. त्याचबरोबर किचनमध्ये आले तर किचनमध्ये मी रात्री जे भांडे धुवून ठेवलेले असते, तर ते माझं पहिलं सकाळी काम असतं की भांडे लावायचे आणि किचन ओटा छान क्लीन पुसून घ्यायचा आणि मग काय असेल ते सुरुवात करायची.
तर मी सगळे भांडे छान सुकलेत. असं ठेवल्यामुळे रात्रभर पाणी नितळलं जातं आणि भांडेसुद्धा कोरडी झालेली असतात, त्यामुळे रात्री लावायची घाई करायची नाही, त्या मी सकाळीच करते. तर सक खाली एक टपा माझ्याकडं अशी भांड्याची र जाळी वगैरे नाही ठेवायला, ही छोटीशीच आहे आणि तिथं किचनमध्ये जागा अपुरी आहे, त्यामुळे त्या कोपऱ्यात मला बेसिंगजवळ बरोबर बसते, त्यामुळे मी तिथंच तेवढ्या साईजचीच घेतलेली आहे. तर येथे मी आता चहाला सुरुवात करते, कारण सकाळ सकाळी आंघोळ झाल्यानंतर पहिला चहा घेतल्याशिवाय मला कोणतंच काम होत नाही आणि चहा घेतल्याशिवाय फ्रेशसुद्धा वाटत नाही. मी एक्सरसाइज करेन, बाकी गोष्टी करेल, पण चहा सोडत नाही मी. आणि माझं डाईट वगैरे पण सुरू नाही आहे. वजन कमी करता येतं, फक्त आपण जे जे काही खातो तेच लिमिटेशन आपल्याला स्वतःला क करता आलं पाहिजे असं मला वाटतं. आणि एवढ्याच सुट्टी सुरू होती तर माझं रोज काहीतरी चालू होतं वेगवेगळं. तर असं होतं ना की आपण वेगवेगळे पदार्थ वगैरे बनवतो मुलांसाठी, तर आपलेसुद्धा चार घास जास्त जातातच. तर तसं मी तसंच माझं हे जर थोडंसं झालेलं आहे, तर आता हे मला मेंटेन करायचं आहे त्यासाठी. तर सुरुवातीला आता चहा ठेवला आहे, गरम पाणी पिऊन घेते थोडंसं. तर मी तिथंच ओट्यावर बसून गरम पाणी पिलं आणि चहा उकळतोय. आता चहा उकळल्यानंतर गरम गरम मी चहा घेते, त्यात थोडंसं आलं घालते. आल्याचा चहा छान वाटतो. आलं किंवा विलायची घातल्यानंतर चहाचा स्वाद छान लागतो. तर मी शक्यतो ती विलायची फ्लेवर जी चहापत्ती भेटते सोसायटी किंवा अजून कोणता तरी ब्रँड होता तो मी आणत होते, आता सध्या लक्षात नाही. आणि हा परिवार आहे तर त्याला इलायची फ्लेवर नव्हता म्हणून मी अद्रक टाकलेला आहे. यांनी मागल्या वेळी परिवार आणला, त्यामध्ये असं अद्रक इलायची वगैरे नव्हती आणि उपवासाला सुद्धा प्लेनच लागते, तर त्यासाठी त्यांनी विचारलं नाही आणि तसला पॅकेट आणलं. पण मला मला विलायची फ्लेवरची चहापत्ती खूप आवडते. आता हे बघा, मी चहा घे ठेवलेला आहे, चहा उकळतोय आणि आता छान बाहेर सकाळ सकाळचं वातावरण बघा, एकदम मस्त वाटतंय आणि थंडगार हवा येते. आणि आता एवढं गरम होतंय ना की आतमध्ये फॅनची हवासुद्धा असं कोंडल्यासारखी गरम येते. आणि ज्या वेळेला आपण खिडकी दरवाजे ओपन करतो ना त्यावेळेला बाहेरची एवढी थंड हवा आणि नॅचरली एकदम छान फील होतंय सकाळ सकाळी. आणि सुट्टी आहे, आता बऱ्याच मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत, त्यामुळं सगळीकडं शांतता आहे सोसायटीमध्ये. रस्ते सगळे सकाळ सकाळी असे शांत झालेले आहेत. आणि आमच्या सोसायटीच्या पलीकडली सोसायटी आहे ना, तर त्याचं बांधकाम अपूर्ण आहे आणि भरपूर वर्ष झालं, त्यामुळे तिथं साईडला जंगलच तयार झाल्यासारखं झालंय, बघू शकताय.
आणि माझ्या घरी काही जास्त कुंड्या मी ठेवलेले नाहीत, त्या मेंटेन करायलाही खूप लागतं. त्यामुळं मी थोडेच तीन चार कुंड्या असतील, तीन तरी असतील, तर तेवढेच कुंडे आहेत. त्यात सदाफुली आहे. आणि हे बघा समोर असं एक झाड आहे की उन्हाळा सुरू झाला ना पानं सगळी गळतात आणि तसे पिवळ्या कलरचे तुरे बाहेर पडतायत. आणि ते झाड भरलं ना एकदम खूप छान दिसतं. आता मी चहा घेते छान थंडगार वातावरणामध्ये. त्यानंतर लागलंच ते चहाचं वगैरे भांडं असेल किंवा कप असेल, जे काही असेल ते ज्या त्या वेळेला भांडी स्वच्छ करून ठेवल्यानंतर जास्त भांडे पडत नाहीत आणि आपल्याला तीच भांडे किंवा जास्त असे साठून साठून परत एकदम कंटाळा येतो. त्यामुळे शक्यतो होता होईल तेवढी सकाळची किंवा तुम्हाला धुता येतील तेवढी साफ करून भांडी ठेवायची. त्यामुळे काय होतं की आपल्यालाच लोड पडत नाही त्यासाठी. कारण सुट्टी असेल, मुलं असतील तुमच्या घरी, फॅमिली मोठी असेल तर ह्या गोष्टी भरपूर असतात. भांड्यांना काय मग दिवसभर कंटाळाच नाही, भांडे हे येतातच, स्वयंपाकाला भांडे आली, कारण ह्या गोष्टी दिवसभर आपल्या चालूच असतात जर फॅमिली मोठी असेल तर, किंवा छोटी असेल तरीसुद्धा. कारण काही जरी खायला वगैरे मुलाबाळाने केलं तर तरीसुद्धा आपली भांडे तिथं पडतातच. त्यामुळे ज्या त्यावेळी स्वच्छ करून ठेवलं ना की आपलं काम हलकं होतं. इथं बघा, त्यानंतर मी <laughs> देवपूजा करून घेतली. थोडासा चहा घेतल्याशिवाय मला चैन पडत नाही. मी नंतर देवपूजा करते, असं नाही की देवपूजा केल्याशिवाय खात पीत नाही, असं एवढं मी काही पाळत नाही बरं का. मी देवपूजा करून घेतली. त्यानंतर मी स्वतःला सुद्धा हळदी कुंकू लावून घेतलं. देवपूजा करताना नेहमी देवपूजा झाल्यानंतर स्वतःला हळदी कुंकू लावायचं अजिबात विसरायचं नाही. आता मस्त असं देवपूजा झाल्याशिवाय घरामध्ये प्रसन्न वातावरण निर्माण होत नाही. आणि तुम्ही स्वतः फील करा, ज्या वेळेला देवपूजा झाली, दिवा बत्ती वगैरे धूप जो वास दरवळतो, त्यामुळे घरातली प्रो पॉझिटिव्हिटी किती छान असते, असं वातावरण एकदम प्रसन्न वाटतं. तर माझी इथे देवपूजा पण झाली. हे बघा माझी देवपूजा. मला काही इथं फुलं वगैरे भेटत नाही तेवढी, ज्या एखाद्या वेळेस मग ह्यांना सांगावं लागतं की मार्केटमधून आणा, मग त्यावेळेला मी फुलं वाहते. आणि आज तर सुट्टी आहे त्यामुळं आज अशीच देवपूजा झालेली आहे. जर कुंडीमध्ये दोन कळ्या दिसत आहेत जास्वंदीच्या, उमलतील थोड्या वेळाने, तर ती फुलं मी वाहीन गणपती बाप्पाला. आणि दूधसुद्धा उकळून घेतलेलं आहे. त्यानंतर आता रोजचं रुटीनमध्ये मी आता सुरुवातीला कणिक भिजवून घेते. आता भाजीचं म्हणाल तर भाजी आज संडे आहे तर नॉनव्हेज असणार आहे आणि हे हे काही लवकर उठणार नाहीत मला माहीत आहे. त्यामुळं ब चिकनची वगैरे काय असेल की चिकन मटनचं ते मी दुपारनंतर म्हणजे उठल्यानंतर मला ज्या वेळेला आणून देतील ना त्यावेळेला मी भाजीचा बेत करणार आहे. आता सुरुवातीला तर कणिक भिजवून.
ठेवते आणि त्यानंतर बाकीचं आवरून घेते. कारण जे होता होईल तेवढा स्वयंपाक मी स आधी आवरून घेते. कारण का नंतर त्याचं भाजीचं कसं आणलं ते मसाला बनवायचा, फोडणी टाकायचा, असं होऊन जाईल नंतर. त्यासाठी विचार केला की सुरुवातीला भात आणि कणिक मळून घ्यायची, म्हणजे भात <laughs> शिजवून ठेवी आणि कणिक मळून ठेवते. आणि थोड्या वेळानं ते चांगली मुरली की मला कसं होतं आहे की कणिक मळल्या मळल्या चपात्या करायला नाही आवडत किंवा ती मऊ एवढी होत नाही चपाती. कणिक जेवढी अशी तुम्ही ओलावून घ्या आणि एक दहा पंधरा मिनटं तुम्ही तशीच ठेवा आणि थोड्या वेळानं चपाती करायला घेतली ना, चपात्या खूप छान होतात, मऊसर होतात. त्यामुळे मी हे कणिक आहे ना ती ओलावून ठेवलेली आहे, थोडा वेळ भिजू दे. हे बघा हे पापड आता उन्हाळी पापड साबुदाणाचे आहेत, साबुदाणा आणि बटाटा किसून घातला आहे पळी पापड, तर ते वाळले होते, तर म्हटलं डबा भरून ठेवूया. आणि मी चिप्स आणि चिप्स चकली आणि कशाचे बटाटा साबुदाणा घालून जे पापड बनवतात ना ते सुद्धा बनवलेत, पण त्याचा व्हिडिओ मी शूट केला नाही. त्यावेळेला एवढं काही मला करावं वाटलं नाही किंवा माझा काही इंटरेस्ट राहिला नव्हता. आणि आता खूप दिवसांनी इच्छा झाली की चला व्लॉग खूप दिवस झाले मी केलेलं नाही आणि आता सुरुवात करूया. माहीत नाही तुम्हाला आता व्हिडिओची क्लिअरिटी कशी वाटते, कारण का व्हिडिओ मोबाईलचा कॅमेरा एवढा काही हे म्हणजे चांगला नाही आहे आणि त्यामुळं थोडीशी क्लिअरिटीमुळे प्रॉब्लेम येईल. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटतो त्यावर पण डिपेंड आहे की तुम्हाला पाहायला आवडतं का नाही. तर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की कमेंट करायला विसरू नका. हे बघा एक डबा भरला आहे, आता बाकीचे आहे ते मी एखाद्या पिशवीत भरून पॅक करून ठेवते, कारण बरेच वेळा असं होतं की करावं काय आणि ठेवायचा प्रॉब्लेम होतो. करायला तर खूप हौस वाटते आणि गावावरून मी अजिबात आणत नाही, कारण सुरुवातीला ज्यावेळेला खूप दिवस खूप वर्षापूर्वी म्हणा मी आधी आईकडून आणत होते, पण विचार केला नंतर नंतर नाही का आपण केलं तर उलट भरपूर होते, कारण गावावरून इथंपर्यंत आणायचं आणि किती आणायचं ते पुरवट येत नाही, किंवा आपण ज्यावेळेला विकत आणतो ना पापड वगैरे ते सुद्धा पुरवट येत नाहीत. माझ्या घरी तर अजिबात नाही, कारण मुलं आहेत, तळणीचे प्रकार खूप आवडतात मुलांना. जोपर्यंत आवडत आहे तोपर्यंत मी बनवणार, कारण मुलं ज्यावेळेला मोठी होतात ना तर त्यांना स्वतः स्वतःला समजतं की तेलकट वगैरे खायचं नाही किंवा असे आता मुलांना शिकवायला लागत नाही, तुम्हाला माहिती आहे. तर ते त्यांचं ते स्वतः कमी करतील ना त्यावेळेला करतील, पण मी हे जोपर्यंत खाता येत हौसेने तोपर्यंत मी तर बनवीलच.
आता डब्याला ना असं झाकणाला पेपर लावते, जेणेकरून माझे किचनवरती सगळं ओपन आहे, किचन पूर्णच आहे, फर्निचर वगैरे नाही. त्यामुळं काय होतं आहे की ज्यावेळेला फोडणीचं वगैरे असं चिकट वगैरे डब्यांवर बसतं आणि असले प्रकार भरलेले स्टोअर केलेले डबे आहेत ते आपण सारखे तर साफ करायला काढत नाही, त्यामुळं मी वरती ठेवून देते डबे. आता तुम्हाला माझे डबे दाखवते. याआधीसुद्धा तुम्ही बघितले किचन, त्यामुळं काही तुम्हाला माहीत आहे. तर मी तिथला डबा रिकामा केला आहे, तो ठेवून दिला. आता लागलंच म्हटलं भात लावूया, म्हणजे भात शिजेल तोपर्यंत. आता भाजीचं जो ज्यावेळेला आपलं पूर्ण प्लॅनिंग असतं की ही भाजी करायची आहे, ते हे करायचं आहे, रसा भाजी करायची आहे, तर ते आपलं तिन्ही गॅसवर होऊन जाते तयारी करून घेतली तर. पण संडे दिवशी माझं असं झालं आहे की ह्या दोनच प्रकार करून ठेवले मी आणि नंतर काम आवरल्यानंतर त्यांनी चिकन आणून दिलं आणि त्यानंतर मी चिकनची भाजी वगैरे करायला घेतलेली. आता ती तर मी या व्हिडिओमध्ये शूट केलेलं नाही आहे, तुम्हाला जो जेवढा व्हिडिओ शूट केला आहे तर तोच दाखवते. तर मी कुकरला झाकण लावून ठेवत नाही, कारण पाणी सगळं वरती येतं. त्या कुकरमध्ये जर भात शिजत आला ना तर मी झाकण लावून परत एकदा पाच मिनिटांसाठी ठेवून देते. तर मी कुकर लावलेला आहे. त्यानंतर हे बघा, हे आहे डाळ तांदूळ जे अंगणवाडीत भेटलं होतं तर ते. तर त्याचं काय करायचं, भात तर लावलेला आहे <laughs> तर त्याचं मी काय करते सांगते. तर त्याचा वापर मी डोसे, इडली किंवा आप्पे करण्यासाठी सुद्धा वापरते. मसाले भात करताना वापरते मी. त्याशिवाय हे डोसे आप्पेसुद्धा छान होतात त्याचे, इडलीसुद्धा छान होते. तर याला मसाला जो लावलेला असतोय ना तर तो पूर्ण स्वच्छ करून घ्यायचा. जवळपास मी तीन चार वेळा पाण्यातून काढून घेते, स्वच्छ करून घेते आणि त्यानंतर मी वापरते. आता हे बघा, काहीतरी घोटाळा होतोच, डब्बर तुटला तर दुसरा लावते. पॅक करून ठेवायचं राहिलेलं म्हणजे नंतर यूज करता येईल. आता याला खूप मसाला असतो, हळद, मीठ, मिरची लावलेली असते. याचा फारसा वापर होत नाही बरं का. आपण किती लावलेलं असलं तरी स्वच्छ धुवून जा धुवून घेतल्यानंतरच पॅकेटचा कुठलाही वापर करतो. पण हे जे मसाला लावलेलं असतं ना तर ते मला एवढं आवडलं नाही, कारण आपण स्वच्छ धुतल्यानंतर त्याचा मसाला जातो, कारण डायरेक्ट फोडणी घालायला आपल्यालाही ते बरं वाटत नाही. त्यामुळे मी स्वच्छ करून घेतलं. जवळपास तीन ते चार वेळा ते पाण्याने स्वच्छ धुतलं. आता ते भिजत ठेवले, संध्याकाळी मी ते वाटून घेईन, म्हणजे उद्याच्याला डोसे किंवा इडली बघू मुलांना काय हवं आहे त्याचं ते बनवून घेईल. सुट्ट्या सुरू आहे तवर असंच चालायचं. तर हे बघा, आता मी छान कणिक तिंबून घेते. थोडासा तेलाचा हात लावला की हे बघा किती छान मऊसर पीठ झालेलं आहे.
एक दोन मिनटं छान ती मळून घेतल्यानंतर आपण चपात्या करून घेऊया. तर चपात्यासुद्धा मी सुरुवातीला आपला कुकर होत आहे आणि मी गोळे करून घेतले आणि चपात्या मी लाटून घेणार आहे. आता तुम्ही म्हणाल <laughs> की ही तर चपात्या करून ठेवायची एका यूट्यूबरची कॉपी केली, तर हो, आणि मला ती पद्धत फार आवडली. ते मेघांजली कोळी चॅनेल आहे ना, त्यांचा व्हिडिओ मी खूप फॉलो करते, म्हणजे पाहते त्यांना, छान असतात त्यांचे व्हिडिओ आणि त्यातच मी त्यांची ट्रिक ही यूज करते आणि ती ट्रिक मला फार उपयोगी ठरते. ज्यांचं चपाती करण्याचं स्पीड कमी आहे ना, त्यांनी ही ट्रिक नक्की वापरा. आता या व्हिडिओमध्ये <laughs> एवढं स्पीड दाखवलेलं आहे तर तेवढं स्पीड माझं नाही आहे <laughs> कारण तेवढं असतं तर खूप छान झालं असतं, पटपट कामं झाली असती. तर म्हणावं एवढं माझंसुद्धा स्पीड नाही, निवांत सुरू असतं सगळं. तर म्हणून मी ही ट्रिक यूज करते आणि चपाती खूप छान होतात. तर माझ्या चपात्या खूप मोठ्या आहेत, त्याचबरोबर हे बघा पातळसुद्धा असतात, त्यामुळे मी थोडे मोठे असतात, एवढे जाड वगैरे करत नाही. भातात थोडंसं पाणी सोडलं आणि कुकर थोडा वेळ शिजवून घेतला, पाच मिनटं वाफवून घेतला भात आणि साईडला ठेवला आहे. आता पटपट पट चपात्या भाजून घेता येतात. हे बघा लाटून ठेवल्या ना, गॅस मोठा असला तवा एकदा तापला की पटकन भाजताही येतात. खूप काम हलकं होतं ह्या ट्रिकमुळं, नक्की ट्राय करा. आणि त्यांची ही ट्रिक मला फार आवडली आणि मी सुद्धा ही ट्रिक वापरलेली आहे. आता थंबनेलवर तुम्ही पाहिलं असेल की मी कोणती कॉपी केली, तर हीच कॉपी केली होती त्या यूट्यूबरची. तुम्ही ट्रिक म्हणा, कॉपी म्हणू शकत नाही, पण ट्रिक आहे ती आणि खूप छान युजफुल आहे. मला फार आवडली, मी ती यूज करते. त्याचबरोबर काही काही यूट्यूबरचे काही काही म्हणजे आपण कसं पाहतो की त्यांचे काहीतरी एखादे रोजच्या डेली रुटीनमधला एखादा पार्ट जो आपल्याला आवडतो तर तोच आपण पटला तर तो आपण सुद्धा लागू करतो आपल्या लाईफमध्ये. तर तसं आहे ते. त्यामुळं काही गोष्टी आपल्या फायद्याच्या असतील तर नक्कीच शिकाव्या यूट्यूबरकडून. तर तुम्हाला माझ्याकडून काही शिकायला भेटलं तर नक्की मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर मी येथे भांडे स्वच्छ करून घेते जेवढे पडले होते ते, आणि गव्हाचं पीठसुद्धा संपले, थोडंसं आहे ते बाजूला काढून घेतलं. त्याचबरोबर तो डबासुद्धा धुवून ठेवते, म्हणजे नंतर दळण करून दिल्यानंतर पीठ त्यामध्ये स्वच्छ असेल डबा तर पटकन आल्यानंतर ओतता येतं. तर साफ करून घेते आणि भांडीही स्वच्छ करून घेते. बघा पाहू आपण ज्या वेळेला भांडी ज्या त्या वेळची स्वच्छ केली ना की अशी भांडी जास्त वगैरे पडत नाहीत आणि आपल्यालासुद्धा कंटाळा येत नाही त्या कामाचा. हे पहा स्वच्छ करून मी तिथेच हे केले, तोपर्यंत चपात्या थोड्याशा थंड झालेत. ज्यावेळेला गरम गरम चपात्या भरतो ना त्यावेळेला घाम सुटतो आणि असं पाणी सुटल्यासारखं होतं त्याला.
आता आपल्या एवढ्या कामात आपण स्वतःसाठी वेळ देतो का पाहायचं, कारण का माहिती आहे का, मी एवढं काम करत होते आणि पाणी पिलंच नव्हतं बराच वेळ झालं. तर म्हटलं दोन मिनटं ग्लासभर पाणी पिऊन जीव शांत करावा, कारण काम काम काय आपलं संपणार नाही. एक झालं की एक, एक झालं की एक चालूच असतं. घर आहे म्हटलं तर. आणि मुलं अजून उठलेली नाहीत आणि तसं मी बघा तिथं झोपलाय अजूनसुद्धा. आणि तोपर्यंत म्हटलं कपडे फोल्ड करून ठेवावी. आजचा व्लॉग इथंपर्यंतच आणि पुढला व्लॉग मी नंतर नक्कीच तुमच्याशी शेअर करेन. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.